त्याला जर कोण त्रास देत असेल तर खऱ्या अर्थाने मी सुद्धा त्याला सोडणार नाही, कधी नाही सोडणार कधी. मामा आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने अद्भुत लीला अवलंबन करत होते. मामा योगी पुरुष होते, सतपुरुष होते. मामा पाहायला गेलं तर मामा एका डोंगर वनामध्ये या ठिकाणी बकरी चारत होते आणि चारता चारता मामा एकटेच होते आणि कर्मधर्म संयोगाने एकटे असल्यानंतर मामा तरुण होते, डोक्यावर फेटा, भरदारी, शरीरयष्टी, देखना चेहरा मामांचा, तरुण वयात मामा होते. आणि तरुण वयामध्ये असल्यानंतर मामांचं एकदम सुंदर चेहरा, मामांचा चेहरा पाहिल्यानंतर काही मुली गुरं राखण्यासाठी शेतामध्ये आल्या.
कालवा जास्त करू नका, कालवा करू नका, जरा आपापल्या मापात बोला, जरा कालवा करू नका, एक शिकवून देऊ नका.
मामा काही भागामध्ये आपली बकरी राखत असताना तरुण वयामध्ये काही मुली गुरं राखण्यासाठी त्या ठिकाणी आल्या आणि त्या मुलींना मामांना पाहिलं, मामांना सगळं कळत होतं. न जाण न सांगता तुम्ही कळे अंतरीचे गुज, आता लाज तुझी तुझ देवा. मामांना न सांगता कळायचे. त्या मुलींना मामांच्या समोर चाळे करायला सुरुवात केली. मामांनी विचार केला की हे आपल्या समोर हे हे करतात. मामांना त्याचे काही घेणं देणं नव्हतं. मामा समोर आले, आल्याबरोबर मामांच्या मनात विचार आला, या मुलींना आपण अद्दल घडवायची, अद्दल घडवायची. मामा समोर आले आणि मामांनी एक भूताचा संचार त्या मुलींच्या अंगामध्ये लावला. लावल्याबरोबर त्या मुली, त्या गुरं राखणाऱ्या मुली एकमेकीला मारू लागल्या, एकमेकीचे केस धरू लागल्या, एकमेकीला खवळू लागल्या, एकमेकीला मारू लागल्या, ते आपाप करू लागल्या. का मामांनी त्यांच्या अंगामध्ये भूताचा संचार घडवला गेला आणि घडवल्यानंतर ते एकमेकीला भांडू लागले. त्या चार पाच मुली तिथं मामांनी पुन्हा जवळ गेले, गोल एक रिंगण आखलं आणि रिंगण आखल्यानंतर प्रत्येक त्या मुलीला बाहेर काढायची आणि मुलीला त्या रिंगणातून बाहेर काढून मारायची काठीनं, हा मारायचे. त्यांचा पुन्हा संचार मामा घालवायचे. मग त्याच वेळेस कळालं की हे मामा म्हणजे काय सामान्य व्यक्ती नाही, ही जगातली अलौकिक अद्भुत व्यक्ती म्हणजे बाळूमामा आहे. अलौकिक व्यक्ती. काम, क्रोध, लोभ कामाचं तर मामांच्या जवळ कधीही चाललं नाही. कामाजी कोतवाल याने बहुती जनाशी नाडले रे. अनेक देवदेवतांना कामाने जर्जर केलं, इंद्रादिकांना जर्जर केलं, नारद महर्षीला जर्जर केलं, पण काम बाळूमामांच्या जवळ आला, तुकोबारायांच्या जवळ आला, माऊलींच्या जवळ आला, पण यांना कधीही कामाने स्पर्श केला नाही. तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला, ज्ञानोबारायांनी कामावर विजय मिळवला आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांनी कामावर आपल्या जीवनामध्ये विजय मिळवला. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
विठाला. आणि अशा मामांची सेवा करण्याची संधी अनेक भक्तांना निर्माण झाली आणि आपल्या सुद्धा मनात विचार आला, आपल्याला सुद्धा मामांची सेवा घडली पाहिजे. कोणत्या निमित्तातून मामांची सेवा घडावी? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबांनो तुम्हाला संतांची संगती कोणत्याही निमित्तातून घडावी, जीवाला उपयोगी पडते, वाया जाणार नाही. अभंगाचं पहिलं चरण.
संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे.
एखादी परे संत समागम एखादी परे.
संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे, संत समागम एखादिये पणे.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने.